भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्याला समृद्धीच्या शिखरावर विराजमान करण्यात सिंहाचा वाटा उचललाय विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ अंतर्गत गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्पानं. धरणाचा डावा मुख्य कालवा 23 किलोमीटर लांबीचा असून उजवा मुख्य कालवा 99 किलोमीटर लांबीचा आहे. धरणाच्या या उजव्या मुख्य कालव्यामुळं आज हजारो हेक्टरच्या शेतजमिनीसह शेकडो गावांना सिंचनाचा लाभ मिळाला आहे. या उजव्या मुख्य कालव्याची कामं बहुतांशी पूर्ण झाली असून उर्वरित कामं अंतिम टप्प्यात आहेत. कालव्याचा साखळी क्रमांक 45,660 मीटरवरील जलसेतूचं बांधकाम पूर्णत्वास गेलं असून आसोला मेंढा तलावात पाणी सोडण्यात आलेलं आहे. 2017च्या खरीप हंगामात या कालव्याद्वारे आसोला मेंढा तलावाच्या मुख्य कालव्याच्या शेवटच्या टोकापर्यंत पाणी सोडण्यात आलं असून गोसीखुर्द उजवा मुख्य कालवा आणि आसोला मेंढा तलावांतर्गत 25,200 हेक्टर क्षेत्रास सिंचनासाठी पाणी पुरवठा करण्यात यश मिळालंय. त्यामुळे पावसाअभावी निराश झालेल्या शेतकऱ्यांना मोठाच दिलासा मिळालाय.
एक फसल कशी बशी होत होती, तर आता पावसाळी खरीपाचं सुद्धा फसल 100% होईल. गोसीखुर्द धरणाचं पाणी मिळेल आणि त्याच्यामुळे शाश्वत शेती होईल. त्याच्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांना कुठलीही कर्जमाफीची आवश्यकता नाही, कुठल्याही अनुदानाची आवश्यकता नाही. आम्हाला फक्त गोसीखुर्द धरणाचं पाणी हा नियमित मिळालं पाहिजे.
गोसीखुर्द ते अंतरगाव हे अंतर जवळजवळ 98 किलोमीटर आहे आणि त्या 98 किलोमीटरमधून आमच्या सिंचाई विभागाच्या तलावामध्ये पाणी पडत असल्यामुळे अंतरगावचे येथील कास्तकारांची शेती हिरवीगार झालेली आहे आणि त्यामुळे आम्ही अंतरगाव येथील कास्तकार सुखावलेलो आहोत.
पंतप्रधान सिंचाई योजनेअंतर्गत गोसीखुर्द प्रकल्पासाठी पाठपुरावा करून रुपये 750 कोटींचा पहिला हप्ता नुकताच वितरित केलाय. विदर्भास गोसीखुर्दसह निम्न वर्धा, बेंबळा, निम्नपेढी, खडकपूर्णा, डोंगरगाव, बावनथडी अशा 7 प्रकल्पांना पंतप्रधान सिंचाई योजनेअंतर्गत लाभ मिळत आहे. या सर्व योजनांना गती देण्यात आली आहे. विदर्भाचं भूषण ठरणारा गोसीखुर्द प्रकल्प आता डिसेंबर 2019 पर्यंत पूर्ण करण्याचा निर्धार करण्यात आलाय. महाराष्ट्र शासनाचा सकारात्मक पुढाकार आणि विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांच्या नियोजनातून गोसेखुर्द धरणाचा मुख्य उजवा कालवा थेट चंद्रपूरपर्यंत पोहोचलाय. परिणामी चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी, नागभीड, सिंदेवाही, मूल, सावली आणि पोंभुर्णा तालुक्यातील तब्बल 255 गावांना सिंचनासाठी पाणी पुरवठा करण्यासाठी महामंडळानं तयारी चालवली आहे. गोसेखुर्द प्रकल्पाद्वारे चंद्रपूर जिल्ह्यातील एकूण 1,46,106 हेक्टर सिंचन क्षमता असून त्यापैकी उजव्या कालव्याद्वारे 35,555 हेक्टर, घोडाझरी शाखा कालव्यांनी 26,614 हेक्टर, त्याचप्रमाणे मोखाबर्डी उपसा सिंचन योजनेमुळे 13,525 हेक्टर आणि असोला मेंढा कालव्याद्वारे 70,412 हेक्टर क्षमतेचा चंद्रपूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे.
गोसीखुर्द प्रकल्पाचे पाणी उजव्या कालव्याद्वारे 99 किलोमीटरपर्यंत घेऊन आसोला मेंढा तलावात सोडण्यात आलं असून जलपूजन दिनांक 13 सप्टेंबर 2015 रोजी करण्यात आलं होतं. उजव्या मुख्य कालव्याद्वारे आसोला मेंढा तलावात पोच कालव्याद्वारे सप्टेंबर 2015 पासून पाणी सोडण्यात येत आहे. यात आसोला मेंढा प्रकल्पाच्या मुख्य कालव्यावरील पुच्छ भाग किलोमीटर 155 पर्यंत पोहोचवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे पुच्छ कालव्यापर्यंत दिघोरी शाखेच्या शेवटपर्यंत नवेगाव मोरे, चक खापरी, भीमणी यासोबतच अन्य गावांना सिंचनाचा लाभ मिळतोय. महाराष्ट्र शासनाने बंद नलिका वितरण प्रणालीद्वारे लाभ क्षेत्रातील सिंचन करण्याचं नियोजन केलं असून या योजनेअंतर्गत उजव्या कालव्यावरील 9160 हेक्टर आणि आसोला मेंढा प्रकल्पावरील 13,206 हेक्टर सिंचन योग्य क्षेत्रास लाभ मिळणार आहे. भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या प्रगतीला नवे पंख लाभावेत. या दोन्हीही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी गोसीखुर्द प्रकल्पाच्या पूर्णत्वासाठी घेतलेले निर्णय आणि उचललेली पावलं यामुळे जिल्ह्यातील जनतेत नवचैतन्य निर्माण झालंय.